आयुष्याची चव. एकदा एक अनुभवी आणि वृद्ध गुरू आपल्या शिष्याच्या तक्रारींना कंटाळून गेले होते. एके दिवशी सकाळी त्यांनी त्या शिष्याला थोडे मीठ आणायला सांगितले. तो शिष्य मीठ घेऊन परतला तेव्हा गुरूंनी त्या दुःखी तरुणाला त्यातील मूठभर मीठ एका पाणी भरलेल्या पेल्यात टाकून ते पिण्यास सांगितले. ‘पाणी चवीला कसे लागले?‘ गुरुजींनी विचारले. ‘खारट’ असे शिष्याने सांगितले व ते पाणी थुंकून टाकले. गुरूंनी मंदस्मित केलं आणि पुन्हा त्या शिष्याला मूठभर मीठ त्या तळ्यात टाकण्यास सांगितले. ते दोघे तळ्याजवळ आले. शिष्याने मूठभर मीठ त्या तळ्यात मिसळल्यानंतर ते वृद्ध गुरू म्हणाले, ‘आता या तळ्यातील पाणी पिऊन पहा.‘ त्याच्या हनुवटीवरून पाणी खाली ओघळल्यानंतर गुरूंनी त्याला विचारलं, ‘आता या पाण्याची चव कशी आहे बाळ?‘ ‘ताजी आणि मधुर’ शिष्याने सांगितले. ‘आता तुला मिठाची चव लागतेय का?‘ ‘नाही.’ गुरू त्या शिष्याजवळ बसले आणि त्यांनी त्याचा हात हातात घेतला. ते म्हणाले, ‘आयुष्याची चवही अगदी मिठासारखीच असते. आयुष्यातील दुःखही तेवढंच असतं, परंतु आपण ते दुःख कशात मिसळतो यावर त्याचा कडवटपणा अवलंबून असतो. म्हणून जेव्हा आपण दुःखात असतो तेव्हा आपण एकच गोष्ट करू शकतो, ती म्हणजे आपल्या भावना व विचार व्यापक ठेवले पाहिजेत. पेला होणं थांबवून तळं होण्याचा प्रयत्न केला.